खरंतर या महाराष्ट्रामध्ये आणि भारत देशामध्ये सामाजिक परिस्थिती पाहता अतिशय दिशिदायक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याची अनेक उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आज देखील जणताना दिसून येत आहेत परंतु या देशाचं आणि राज्याचं वेगळं सरकारमध्ये देशाचा आणि राज्याचा गृहमंत्री तो मुलांचा आणि मुलग्यांचं पक्षाकडून करतो त्यामुळे या देशाचा बहुजन महाराष्ट्राचा बहुजन समाज हायभ पैग्रस्त झालेला आहे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पंढरी या ठिकाणी त्या संविधानाच्या प्रतिनिधी विटंबना केली त्या विटंबनेचा मुख्य समाधान आजही या ग्रह खात्याला सापडत नाही हे ग्रह खातं बलिदानाचा पाठाकार करतं त्याच्या मूर्तीमध्ये एक उदाहरण आहे त्याचबरोबर अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणीच्या आंदोलनामध्ये सक्रिय समाजी असलेल्या आंदोलनावर तो वाक्याला झाला त्या बाकी आल्यामध्ये ज्या माता भगिनी जखमी झाल्या आज देखील त्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत या माता भगिनींना भेटण्याकरता महाराष्ट्राच्या महिला आयोगाला आजी वेळ भेटत नाही आहे ही या महिला आयोगाची नीती आणि या महिलाचं कर्तव्य म्हणावं लागेल त्याचबरोबर त्या जिल्ह्यामध्ये एका सरपंचांचा मडल होतो आणि तो मडर झाल्यानंतर करण नावाचा आरोपी पोलिसांच्या संरक्षणामध्ये देवधरवाना दाखव आणि हो, तो पुन्हा सगळे पुरावे शक्त करून शिएडीच्या ताग्यात हादर होतो मी या विरोधात्याची तालिमा भासतानी घडला आहे त्या महाराष्ट्रातल्या गृहमंत्री ज्याने लोकांना पदभार घेतलेला आहे त्यांनी थोडी तरी लाज राखून आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि या देशाच्या गृहमंत्र्यांनी बाबासाहेबांच्या विरोधाची घरं गोखली आहे खरंतर हा शास्त्र हीन गृहमंत्री राजीनामा द्यावा धन्यवाद बोलाय हा सांग त्यानंतर शाहू महाराज या महापुरुषांना अभिवादन करून बालकांनी शत बोलण्याला सुरुवात करते आज आपण संविधान संवर्धन समिती निमित्त एकत्र चांगलेलो आहे असं विचार की जे केंद्रीय गृहमंत्री आहेत अमित शहा आता एवढे मोठे गृहमंत्री आणि त्यांना बोलायला सुद्धा सोबत आहे की किती खेळायची गोष्ट आहे आपल्या घरी जर आपले बाबा असतील आणि बाबाचे मित्र आले तर मला काय म्हणतात अहो आणि एवढ्याच ते संविधान केले अहोरात स्वप्न केले अशा महापुरुषांना जर यांना बोलायला अशा महापुरुषाविरोध जर देखील बोलत असेल तर यांना या पदावर बदल यांची थोडी सुद्धा आयची राहिलेली आपल्याला त्यांनी दाखवून दिलेले आहे त्यानंतर आपल्या जे आताच सरकार आलेलं आहे ह्या सरकारामध्ये काय झालेलं आहे एकदा भाजपचं सरकार आलं तर त्यानंतर ही भाजपच सरकार आलं आपली पाहिजे आणि जे स्वच्छ आहे विचार केला पाहिजे आपल्या संविधानाच संवर्धन करत नाही आणि आपलं संविधान सुटलं नाही लोकांपासून थोडीशी जनजागृती बघा आहे तर आपल्या समाजातील लोकांनी एकम झालं पाहिजे आणि एक संपवते अशा प्रकारे मला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद धन्यवाद त्यानंतर सुभाष राठवाड विनंती करतो सर्व संतांना आणि महापुरुषांना मी प्रथम करतो आज हा कार्यक्रम मी ठिकाणी केला सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अमेरिकेची फक्त सातच कलमाची राजघा आहे आपली तीनशे पंच्याण्णव कलमाची आपल्याला फक्त बाराशे पस्तीस सेवेच गर्दी केलेली आहे आणि या सेवेदनाची जीवस्तरी अधिकार आहे तर या सरकारने सगळे काम घेतलेले आहे आज आपल्याला काही बनवत विचार आहे

कारण आता वेळ आता आपल्याला करायची गरज नाही आहे आता आता आपल्याला आपण हातात घेतली होती आपण इथे निवासी आहोत आपला हक्काधिकार आहे आपण इथे भराव आणि लालवर्षी लोक आहोत हे लालवर्षी लोक असताना आपण मदतपणे करू त्यांना काही फरक पडत नाही कारण आता काल बघितलं की त्यांनी प्रतिज्ञा ठेवलेला ते तिथे विचारतात की तुम्ही कशाला चाललात काय काम आहे कोणाचं काम आहे आपलं जर विचार तर आम्ही काय कोण आपण आरोग्य असतात तर तो आमचे शासकीय कार्यालय आहे हे राम जनतेसाठी पुढे असले पाहिजेत आणि ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी कसं पाहिजे की आम जनतेचा जो आमचा विचार असला पाहिजे तसं आज आम्हाला माणसार आरोग्य असतो आहे आता फरक पडणार नाही प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक एरियामध्ये काही नाही काही प्रणाली चालू आहे आपण आपलं करतो अशा देशभर जे आहे त्याच्यावर काही परिणाम होत नाही तर त्यासाठी आपल्याला आता आपण लढावं आहे कारण आजचा जो दिवस आहे तो सोने दिला आहे आणि असे त्या ठिकाणी कथा तर आपल्याला जे प्रज्ञा आहे त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की आपण लढाऊ आपल्यामुळं आपल्याला कशी भूमिका घ्यावी लागेल त्यामुळे आपल्याला या ठिकाणी आपल्याला काम केले जाणार नाही कारण काय माहितीये का की प्रत्येक ठिकाणी असं निदर्शनात आपण गमच्या विषयी काढतो त्यांना काही परिणाम होत नाही फक्त नियोजने घेतात कलेक्टर योजनेशिवाय आपण नियोजना घेतात आणि पत्र देतात तर आपले निरोधी निवडून आणि सप्रात आपल्याला डोळे पुसण्यासारखं काम आहे त्यासाठी आपल्याला आपण लढावं आहोत आपले सोयी आहोत आता आपल्याला नाटे टाकण्याशिवाय असायला पर्यावेळी आपल्याला हातात घ्यावा लागेल थोडं बोलतो मला सगळ्यांसाठी बोलण्याचा कधी देईल त्याबद्दल मी धन्यवाद मानतो जय हिंद